नमस्कार सर्वांना. आपले मिराभाईंदर हे शहर सध्या मीडियामध्ये सुद्धा गाजत आहे. सर्वांना माहितीच आहे केवढा मोठा घोटाळा जो झालेला आहे, जो टनेल वगैरे जे ब्रिजचं काम चाललं आहे त्याच्यावरून सध्या न्यूजमध्ये सुद्धा हे विषय येतो आहे. मिराभाईंदर शहर एक वरच्या स्थानावरती गेलेलं दिसतंय आणि मिराभाईंदर शहरामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून इतकी विकास कामं चाललेली आहेत की त्यांना घाबरून बँकासुद्धा मिराभाईंदर महानगरपालिकेला कर्ज देईनात, कर्ज द्यायला तयार नाही आहेत आणि महाराष्ट्र शासनसुद्धा त्यांना कर्ज द्यायला तयार नाही आहे. ही परिस्थिती आहे, कारण वर्षानुवर्ष ज्या ठेकेदारांना काम दिले, आपापल्या मर्जीतल्या ठेकेदारांना काम दिलेलं आहे, त्या ठेकेदाराने जी इकडच्या रस्त्यांची वाट लावलेली आहे, इकडच्या नाल्यांची वाट लावलेली आहे, ते पुन्हा पुन्हा रिपेअर करतात, पण ते काम अद्याप संपलेलं नाही. प्रत्येक ठिकाणी विकास काम चालू आहे आणि अर्धे अर्धे रस्त्यांची बांधकामं तशीच थांबलेली आहेत, कारण महाराष्ट्र महानगरपालिकेकडे त्या ठेकेदारांना द्यायला पैसेच नाही आहेत. हे मी का म्हणते माहिती आहे का, कारण आमच्या मिराभाईंदर शहरामध्ये कित्येक अशी कामं आहे जिकडे आपल्या महानगरपालिकेचं लक्षच नाही आहे. जे लोकांसाठी आहे, जनतेच्या सेवेसाठी जे काम होऊ शकतो, लोकोपयोगी जे काम आहे, तिकडे मिराभाईंदर महानगरपालिकेचं लक्ष नाही आहे. पण जिथून ठेकेदारांकडनं काही टक्का त्यांना मिळतो, प्रशासक म्हणून आयुक्त असतील, स्थानिक आमदार असतील, स्थानिक खासदार असतील किंवा जे आजी माजी जे नगरसेवक होते त्यांचं प्रत्येकाचे टक्के ठरलेले आहेत आणि त्या टक्केवारीसाठी फक्त निघतात कोणती कामं, रस्त्यांची कामं, नाल्यांची कामं, फक्त एवढीच कामं म्हणजे विकासाची कामं आहेत, रस्ते, ब्रिज, नाले एवढीच कामं. खरं तर इकडे इकडच्या नागरिकांना इतक्या असुविधांचा त्रास होतो, कारण आमच्याकडे जे भीम पंडित भीमसेन जोशी हॉस्पिटल आहे, टेंबा हॉस्पिटल, ते सरकारी रुग्णा रुग्णालय आहे, तरी पण अत्यावश्यक परिस्थितीत असलेल्या रुग्णांना इथून के ई एम किंवा नायरसारख्या हॉस्पिटलला पाठवावं लागतं, कारण इकडे तेवढे इन्स्ट्रुमेंट नाही आहेत ह्या हॉस्पिटलमध्ये. आणि ते कधी येणार आहेत मिराभाईंदर महानगरपालिकेला? जर इकडे जर त्या सगळ्या सुविधा उत्पन्न झाल्या तर कशाला पेशंटला नायर किंवा के ई एममध्ये पाठवायला लागेल. इथे इंदिरा गांधी हॉस्पिटल आहे जिथे गरोदर स्त्रिया जातात, जिथे बाळंतपण होतात गरोदर महिलांचे, पण त्याही वेळेला जेव्हा अशी अत्यावश्यक परिस्थिती निर्माण होते त्यावेळेला त्या गरोदर महिलांना नायर किंवा वाडिया किंवा अशा मुंबईकडच्या हॉस्पिटलमध्ये जायला त्यांचं एक विधान येतं की तुम्ही नायरला किंवा के एमला वाडियाला हलवा पेशंटला, कारण आमच्याकडे असं अशी गोष्ट नाही आहे.
मग ह्या गोष्टींकडे पालिकेचं लक्ष कधी जाणार आहे? ह्या आवश्यक नाही आहेत, ह्या गरजेच्या नाही आहेत, ह्या इथल्या जनतेच्या कामाच्या नाही आहेत की फक्त रस्ते जे चांगले रस्ते होते त्यांनाच खोदायचं आणि त्यांनाच परत बांधायचं, ज्याच्यातून टक्केवारी त्यांच्या खिशात जाईल. ह्या गोष्टींकडे लक्ष नाही. बरं, महत्त्वाचा विषय जो आहे तो हा आहे की ज्या प्रकारे मीरा भाईंदर शहरामध्ये माणसं राहतात त्या प्रकारे मीरा भाईंदर शहरामध्ये जनावरंसुद्धा राहतात, पशु पक्षी दोन्ही राहतात आणि त्यांच्या प्रतीसुद्धा आपल्या महानगरपालिकेचे काहीतरी कर्तव्य आहे. कारण मीरा भाईंदर शहरामध्ये इतके रायडर आहेत ना, म्हणजे ते रात संध्याकाळ झाली, रात्र झाली की त्यांची जी गाडी निघते ना मोटरसायकल, एका मोटरसायकलवरती तीन तीन चार चार पोरं, काही टीनेज मुलं असतात आणि ते अशा प्रकारे गाड्या चालवतात रात्रीच्या वेळेला की प्रत्येक दिवशी सकाळी आणि रात्री प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक गल्लीत एक तरी कुत्रा किंवा एक तरी मांजर त्या बाईक खाली येऊन ॲक्सिडेंट झालेला असतो. हे दर दिवसाचं प्रकरण आहे, रोजच्या दिवसाला ह्या गोष्टी घडत असतात. आणि अशीच एक घटना परवा सकाळी नयानगरमध्ये झाली, वॉकहार्ट हॉस्पिटलच्या समोर झाली. एक मांजर होती गरोदर, त्या मांजरीला एका टू व्हीलरने ठोकलं होतं. असेच जे स्टंटबाजी करणारी पोरं आहेत त्यांच्या बाईकखाली येऊन ती मांजर ॲक्सिडेंट झाला तिचा आणि त्या मांजरीने आमच्या माझ्या मुलीच्या हातातच जीव सोडला. रस्त्यावरची मांजर होती जी रस्ता क्रॉस करत असेल किंवा भूक लागली म्हणून काही अन्न शोधत असेल. अत्यंत वाईट गोष्ट झाली ती, कारण ती गरोदर पण होती. पण त्या दिवशी जेव्हा सकाळी ही मांजर माझ्या मुलीला भेटली त्यावेळेला मी साडेसात वाजता गुगलवरून नंबर काढून आमच्या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या डॉक्टरांना फोन केले. तेव्हा त्यांनी असं सांगितलं की ओ पी डी आमचा दहा वाजता उघडतो, तर तुम्ही दहा वाजता तिकडे घेऊन या, उपचार केंद्रामध्ये घेऊन या. आता जर सकाळी साडेसात वाजता तिचा ॲक्सिडेंट झाला आहे आणि ओ पी डी जर दहा वाजता उघडत आहे तर तुम्ही विचार करा त्या जनावराचा जीव वाचणार आहे का? त्याच्यानंतर अर्ध्या तासात त्या मांजरीने जीव सोडला. हा व्हिडिओ ह्यासाठीच बनवलेला आहे की आमच्या मीरा भाईंदर शहरामध्ये महानगरपालिकेला हे वाटत नाही आहे की जनावरांसाठी सुद्धा एखादं हॉस्पिटल असलं पाहिजे. आणि माझा समज असा होता की ह्या मीरा भाईंदरमध्ये एक हॉस्पिटल आहे, पण खरं तर काल जेव्हा मी आरोग्य अधिकाऱ्यांना भेटले जे जनावरांच्या विभागामध्ये आहे, तेव्हा त्यांनी स्पष्ट केली आपल्याकडे फक्त उपचार केंद्र आहे ज्याच्यामध्ये फक्त आपण प्राथमिक उपचार करतो, म्हणजे मलमपट्टी करणं, पेन किलर देणं एवढंच आपण करू शकतो, त्याच्या पलीकडे करू शकत नाही, कारण आपल्याकडे त्यासाठी डॉक्टर नाही आहेत. एखादं ऑपरेशन करायची जरी वेळ आली तर आपल्याकडे जनावरांचे डॉक्टर नाही आहेत, कारण आपल्याकडे रुग्णालय नाही आहे, प्राण्यांचं रुग्णालय नाही आहे, आपल्याकडे फक्त प्राथमिक उपचार केंद्र आहे. त्याच्या पलीकडे आपण काहीच करू शकत नाही. खरं तर हा व्हिडिओ मीरा भाईंदरमधले जेवढे बघत असतील त्या प्रत्येकाला आव्हान करण्यासाठी मी हा व्हिडिओ टाकलेला आहे, कारण पहिलं पत्रक माझं काल गेलेलं आहे की ह्या मीरा भाईंदर शहरामध्ये जनावरांसाठी एक हॉस्पिटल असलं पाहिजे, कारण तुमचा ओ पी डी दहा वाजता उघडतो, पण रात्रभरात एवढे जनावरांचे ॲक्सिडेंट होतात त्या वेळेला त्यांचा जीव वाचवायला कोणीच नसतं. म्हणून माझी मागणी ही आहे की जरी तुमचे सध्या उपचार केंद्र असतील ते दहा ते पाच हा तुमचा टाईम आहे, पण ते सकाळी दहाच्या आधी आणि संध्याकाळी पाचच्या नंतर त्या जनावरांसाठी कोणीही उपलब्ध नसतं, तर त्या वेळेमध्ये सुद्धा तुमच्याकडे कोणतरी व्यक्ती असायला हवी उपचार करणारी. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या मीरा भाईंदरमध्ये पशुपक्ष्यांसाठी एक हॉस्पिटल असावं, तिथे एक डॉक्टर म्हणजे ती चोवीस तास ओ पी डी तुमची उघडी असली पाहिजे. ह्या मागणीसाठी मी आव्हान करते, जेवढ्या पण संस्था मीरा भाईंदरमध्ये काम करतात किंवा जे पण प्राणीप्रेमी आहेत त्यांनी प्रत्येकाने एक निवेदन महानगरपालिकाला द्यावं, जेणेकरून आपल्या ह्या मागणीचा एक जोर पकडेल आणि एखादं भविष्यात प्राण्यांसाठीचं रुग्णालय उभं राहू शकतं. आणखीन एक मागणी की उपचार केंद्र जरी असेल तरी आम्हाला फक्त दहा ते पाच नाही तर आम्हाला ट्वेंटी फोर बाय सेवन ते उपचार केंद्र उघडे पाहिजेत आणि तिथे व्यक्ती कार्यरत असला पाहिजे, जो ऑन the spot जाऊन त्या प्राण्याची किंवा पशु पक्ष्याची तिथे जाऊन ट्रीटमेंट करेल किंवा त्याला जे पण काय करायचं ते करेल. तर यासाठी जेवढे मीरा भाईंदरमध्ये राहणारे लोक आहेत, जे प्राणी प्रेमी असतील किंवा ज्यांच्या संस्था असतील, प्रत्येकाने हा विषय गांभीर्याने घ्या, कारण जसं आपल्याला जगायचा अधिकार आहे तसं ह्या पृथ्वीवरती सगळ्यांचा जगण्याचा अधिकार आहे. म्हणून मला असं वाटतं ही मागणी करायला पाहिजे. तेव्हा प्रत्येकाने हा व्हिडिओ बघा आणि याच्यासाठी एक पत्रक कमिशनरला द्या, जे आरोग्यामध्ये जे आहेत डॉक्टर विक्रम त्यांना भेटून द्या. खाली ग्राउंड फ्लोअरलाच त्यांचं ऑफिस आहे महानगरपालिकेमध्ये. तर ही विनंती माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी नाही, ही फक्त प्राण्यांसाठी आहे. कोणाच्याही प्रयत्नाने हे हॉस्पिटल उभं राहावं, इथे एक डॉक्टर रात्रंदिवस एक सेवेत असला पाहिजे. तेव्हा गंभीर विषय आहे, गांभीर्याने घ्या. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.